Sonali Patil, तू या सिनेमाशी कशी जोडली गेलीस?
सगळ्यात आधी सगळ्यांना जय भीम. तुम्ही सगळ्यांनीच कसा प्रवास चालू झाला, प्रोड्युसर आणि इथला सगळाच प्रवास एकंदरीत ऐकलेला आहे. मला दोनच शब्द इथे सांगायचे आहेत, ते म्हणजे मी कशी इकडे कनेक्ट झाले. मला तिथे बसले तरी सुद्धा मला रडू आलेलं, पण मला असं वाटलं की मला नाही रडायचं आहे. ह्याचं कारण असं, बऱ्याचदा काही तटपुंजा फेममुळे आपण आपल्या डोक्यामध्ये काहीतरी हवं जाते आणि नंतर लक्षात येतं की अरे आपल्याला तर म्हणजे एक फिल्म मिळाली म्हणजे तिकडे छान दुपट्टा ओढला जातोय, छान गाणी लागलेली आहेत आणि आपण छान स्माईल करायचे आहे. तर असं काही नसतं, असेही चित्रपट असतात. हे मला कळलं जेव्हा मी निशांत सरांना पहिल्यांदा भेटले की तुझे डोळे इतके छान आहेत तर मला तुझा अभिनय दाखव आणि अभिनय करायचा आहे आपल्याला. तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने मला अभिनय कसा करायचा आहे आणि अजून कशा पद्धतीनं तिची तळमळ जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून तिला कसं पोहोचवायचं आहे, न बोलतासुद्धा तिची धग आहे आतमधली ती समोरच्याला जाणवून द्यायची आहे. त्याचं इतकं रूबरू वर्णन ज्यावेळेला सरांनी केलं ना त्यावेळेला असं वाटलं की खरंच आपण या गोष्टी कुठेतरी मिस केलं असतं जर हा मी प्रवास किंवा या पिक्चरचा जर मी भाग झाले नसते तर. तर मला खूप छान वाटतं की मी या मूवीचा एक भाग झाले आणि जितके कोणी या फिल्मशी कनेक्टेड आहेत त्या सगळ्यांना मी खूप धन्यवाद देते आणि स्पेशली सरांना खूप thank you म्हणते की तुम्ही मला त्या लायक समजलं आणि मला असं वाटतं की मी हे बरं करू शकली आहे. So thank you so much.
Thank you so much.